हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि हा आहे माझा आजचा लुक. अशी आहे माझी साडी. माझी नाही, ही मी माझ्या मुलींसाठी घेतलेली, ऑनलाईन मागवलेली आणि अं, देणारे मुलींना, पण मी आज म्हणलं आपण नेसावी एकदा, घडी मोडावी. तर अं, आम्ही पाच लोक चाललो जेवायला आज हॉटेलवर. तर चलो. तर मंडळी, मला माहिती आहे तुम्हाला माझा खूप राग आलेला आहे आणि तुम्ही म्हणत असाल की ही कधी पण व्हिडिओ टाकते, कधी पण अं, आम्ही हिच्या व्हिडिओची वाट बघत बसायचं का? तर मला सांगू का, तुमच्यापेक्षा मला जास्त राग आला आहे तो म्हणजे यूट्यूबचा. ह्या यूट्यूबने माझ्यावर एवढा अन्याय केला आहे. माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे, माझं गुगल ॲडसेन्स आलेलं आहे, पण मला बँक अकाउंट ॲड करायचा ऑप्शनच भेटत नाही आहे. आणि मला असं वाटायला लागलं, मी एवढी डिमोटिवेट झाली होती की मला व्हिडिओ टाकायचीच इच्छा होत नव्हती. अरे यार, अडीच वर्ष आपण मेहनत घेतो आणि हे यूट्यूब आपल्यावर अन्याय करतं. तो अन्याय असा की मला माझे डॉलरच वाढत नाही आहेत. एक महिना होत आलं पूर्ण. मी सात तारखेची वाट बघत होती, अपडेट येईल, अपडेट येईल, पण तरी माझे डॉलर वाढत नाही आहेत. म्हणून मला असं वाटत होतं की आता यूट्यूब सोडून द्यावं. पण पुन्हा एकदा अजून विचार केला, आपण टाकले पाहिजेत व्हिडिओ. तर मंडळी, आलेली आमची थाळी जेवणाची आणि अ, चौघींनीच घेतले. चौधरी साहेब अ, वस्तीवर अ, कार्यक्रम होता एकाच्या घरी, तिकडे जेवायला गेले होते म्हणून जेवले नाहीत. बापरे, चेहरा का असा दिसतोय एवढा? लयच क्लिअर दिसते. होतं ना असं माणसाचं कधी कधी की आपण एवढी स्वप्न बघत असतो. मला असं वाटत होतं की तुळशीच्या लग्नापर्यंत माझं पेमेंट येईल आ- माझ्या हातामध्ये. पण काय झालं काय माहिती, अचानकच माझ्या चॅनलची एवढी रीच डाऊन झाली, एवढी रीच डाऊन झाली की माझं म्हणजे पूर्ण डॉलरच यायची बंद झालीत माझे. कशाने काय मला समजतच नाही. किती दिवस झाले बारा डॉलरवरच अटकलेले माझं वाय टी स्टुडिओ. त्याच्या पुढं माझं वाढतच नाही आहे. आणि म्हणून मला इतका राग आला होता, इतका राग आला होता. परत मी विचार केला, जाऊ दे यार खड्ड्यात तिकडं, मुलगी आली तर आपण थोडं एन्जॉय केलं पाहिजे. आणि अं, साडेतीन हजार सबस्क्रायबर झाले, त्याचं सेलिब्रेशन बाकी होतं. इन्स्टावर माझे हजार फॉलोअर झाले, त्याचं पण से सेलिब्रेशन बाकी होतं. म्हणून मग मी विचार केला की आपण अं, हार नाही मानायची. आता एवढे दिवस काढले तर आता थोड्या दिवसासाठी आपण कशाला माघार घ्यायची. म्हणून परत एकदा मी व्हिडिओ घेऊन आलेली तुमच्यापुढे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही हॉटेलवर जेवायला आलेलो आहेत आणि जेवणाचा मेनू नेहमीचाच पनीर अ, मसाला, प व्हेज म्हणजे मिक्स व्हेज भाजी, डाळ, जिरा राईस, पापड, स्वीटमध्ये गुलाबजाम आणि इकडे रोटी घेतलेली आहे आम्ही जेवणासाठी. मॅडम ट्रीट देणार आहे मॅडम तर्फे. असं काही नाही, सगळ्यांनी आपले आपले पैसे काढलेले आहेत. माझा पगार आला ना की मग माझ्यातर्फे सगळ्यांना जेवण आहे. पण अजून पगार आला नाही ना, काय करायचं. तर चला, यांनी सुरुवात केलेली, मी पण जेवायला सुरुवात करते.
चौधरी साहेब बातम्या ऐकतायत. मला खरं सांगू का, माझं एवढं चिडचिड झाली, एवढा मला राग येत होता, एवढं मला वाईट वाटत होतं, अक्षरशः रडायला पण येत होतं की माझ्यासोबत असं का, हातातोंडाला आलेला घास माझा का जाणार. आणि मला हे सहनच होत नव्हतं. मी अक्षरशः एवढी वैतागली होती, एवढी वैतागली होती, एवढी चिडचिड झाली होती माझी, मला यूट्यूबवर व्हिडिओज बनवायचं मन होत नव्हतं. पण पुन्हा विचार केला की मी इथपर्यंत पोहोचू शकते तर अजून पुढं काहीतरी होऊ शकतं. चॅनेल तर मॉनिटाईज झालेलं आहे ना, आज नाही उद्या डॉलर वाढतील, पण हा क्षण रोज रोज येणार नाही. माझी मुलगी आली आणि सगळ्या मुलींना आपल्याला घेऊन जायचे हॉटेलवर जेवायला, आणि एवढेच हेच तर दिवस असतात की मी मुलांसोबत एन्जॉय करावं, मुलांसोबत वेळ घालवावा माझ्या, आणि तोच मी जर असं राग वैताग राहिले तर मग कसं होणार ना, म्हणून मी परत एकदा घेऊन आले व्हिडिओ. तर आमचं झालेलं आहे जेवण आणि किती वाजले हे मी घड्याळ बघितलं होतं इथं कुठं तरी ग.
तिकडे इकडे तिकडे.
तर आता सव्वा दहा वाजलेत.
अरे फोटो नहीं, कुछ नहीं, क्या नहीं, आपली ऑर्डर आपली ऑर्डर पार्सल.
फोटो बिटो कैसे कुछ नाही है ना, भेटल ना. फोटो काढायचे राहिलेत अजून पोरींचे. बडीशोप खायला गेले बघा हावऱ्या सगळ्या. तर छान वाटतं बरं का या हॉटेलमध्ये आल्यावर, खरंच सिस्टीम मस्त आहे, मला आवडतं इथं यायला. अजून आहेत इथं दोन तीन हॉटेल, पण आम्ही नाही तिकडे जात, इथंच आवडतं, छान वाटतंय. मला द्या गं थोडी बडीशोप. हे मला नको खडी साखर, धर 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 धर
खडीसाखर नको ते.
धर, मला बडीशोप दे.
जरा काय देवा.
बस,
खडीसाखर खडीसाखर साखर काय तर ती माशी का काय
खडी साखर नको. हा हा माशी घुसली आतमध्ये, एक मिनिट दाखवते. अरे पर्स घ्या ग पोरींनो, ह्याच्यात माशी अडकली खडी साखर मध्ये. हो <laughs> पर्स घेतली, चला पडली दिवे.
आणि
तर मंडळी आमचं झालेलं जेवण, आम्ही चाललोय घरी.
बाय बाय.
बाय बाय सर्वांना. खूप छोटीशी क्लिप झाली, पण पोरींना नाही आवडत जेवताना शेअर करायचं, मग म्हटलं कशाला शेअर करायचं, जाऊ दे.
एक सेल्फी घेऊ. थांबाय बाय, चप्पल.
हे बघ इथे छान फोटो येतात. ओय दिदे मी माग आहे, इथे फोटो छान येत आहेत दिदे.
आता गाडी चालू देतो.
कुठे बघते.
पण लय गर्दी आज हॉटेलमध्ये, कसं काय काय माहिती.
या ना मग फोटो काढायला.
मॅडमनी काढली आमच्या गाडी. ओढणी बांधली का नीट?
दादा
पहिल्यांदा तिने पण अशी हायवेला गाडी चालवली हो ना, आणि इतक्या लांब पण पहिल्यांदा ड्राईव्ह केले ना.
आणि ते पण एक शीट माग बसून
हा डबल सीट आणली त्यातमध्ये तिने अजून. तर चला आता भेटू घरी गेल्यावरच.
ते आपल्याला सोडून आपण इथं बसायचं का?
हा का गेली बाई सोडून आपल्याला.
ते सोडून चालली. मसाला
बस ना, बस ना का नाही दाखवत बस.
नको.
अरे एस टी थांबली तरी मी म्हणते हॉटेलवर गर्दी कशी काय एवढी.
त्यात मध्ये पाय पुरत नाही.
तर बाय बाय हॉटेल, येऊ पुन्हा कधीतरी. आणि आम्ही लागलेले रोडला, आमच्या मॅडम तर पुढे गेले लांब. काय मला बघायचं होतं.
ती नागुणाचं गाणं ऐकून मी आम्हाला हे टाकू. कुठं काय आहे ग?
हे आहे आमचं सुंदर सुंदर घर आणि इकडं आहे आमची बाज आणि आम्ही इकडं बसलोय अंगणात. आणि हे पडले चांदणं, आभाळ आले आता, पौर्णिमा आहे, चंद्र दिसेना झालाय. आणि एक गाय नेली बरं का आमची आज दुपारी, घेऊन गेला व्यापारी, विकलेली व्यापाऱ्याला. डमी पण छान नाही आता, तब्येत छान आहे डमीची पण.
मला
तर ते उद्या सांगेल तुम्हाला. आता काय झाले?
चालले. काय नाही,
दारुले झाले. काय झाले? दारुले झाली होय. हा जेवाय गेलती का दारू प्यायला गेलती?
जेवाय गेलते, जेवण नाही झाले. ती काय कुठं चला ते कळा नाही.
कुठं रस्ता दिसत नाही? रस्ता दिसत नाही का? बघ मध्ये मध्ये येते, रस्ता दिसत नाही.
ए आमच्या मध्ये ते काय लंगडत लंगडत चालली या.
चप्पल घालू का नको? मी म्हणलं लग्न झाले.
अगं लंगडत लंगडत म्हणती ग, दले लय छान दिसती तू, चित्रातल्या सारखी दिसती एकदम.
सगळ्या चित्रा
चित्र चित्र.
आज भाजी आलं का नाही?
अगं बया, भेटून घ्या गळा भेटी. व्हिडिओ जाणार आहे बरं का युट्यूबला.
जाऊ दे,
हम्म बाय.
टाको राहणार. बाय बाय, जय महाराष्ट्र.
तर आलो आम्ही घरी आणि बसलोय सगळे जर बाजूवर असं निवांत पैकी.
माहिती बाबा
नाही दिसली.
झोपली म्हणलं.
मी बी झोपले.
माझी मान. अच्छा रे,
तर छान जेवण वगैरे झालं आणि बघा कसं चांदणं पडले टिपूर एकदम.
कुणी पांघरून टाकली मला.
शेरूचा कसा धरपड उठलाय, एक अख्खा बिस्किटचा पुडा टाकलाय.
मी टाकलं यायचं ना व्हिडिओ मध्ये म्हणून.
आणि प्रतीक्षाच्या भावासाठी पार्सल आणले आम्ही. शेरूसाठी एक बिस्किटचा पुडा आणला होता, प्रतीक्षाच्या भावासाठी पार्सल आणले. आणि असं लागतं. जेवले नाहीत आमचे चौधरी साहेब.
हिरू इकडे हिरू.
शेरू का रे,
बाळो तू हाय का?
मस्ती आली काय तुला?
हाय बाय, जागेवरच.
तर असं लागतं. आमचे चौधरी साहेबांनी एक घास सुद्धा कशाचा खाल्ला नाही, पण आम्हाला घेऊन गेले तिथपर्यंत घेऊन आले. अशी हौस लागते नवऱ्याला, एवढा हौशी नवरा पाहिजे असतो,
वरती जास्ती.
आहे का नाही चौधरी साहेब? हा, तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.
ए बाबा, ए बाबा,
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.
तोपर्यंत बाय.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.